अगे हे काय करते तू?
हा, अहो लादी पुसते आहे.
काय बावळट आहे ग तू, डोकं नाही तुला?
हा.
थांब मी सांगतो, थांब.
मम्मी,
हा
आपल्याला ना दोन दिवस सुट्टी आहे सॅटरडे आणि संडे.
हा
आपण कुठेतरी फिरायला जाऊया.
हा जाऊया ना, आजीकडे जाऊया आपण फिरायला. आजीकडे जाऊया दोन दिवस.
चालतं रे आजी झाले आजी झाले.
काय बोलली ग?
काय नाही, हम्म, जाऊया चल, मजा नाही येते आई घरी.
येते ना मज्जा? हा, आपण तिकडे जाऊया फिरायला, छान असतं तिकडे.
मम्मी.
काय ग, काय झालं?
मम्मी, तू दिवसेंदिवस आहे ना खूप सुंदर दिसत चालली आहे. मस्त. हो.
अय्या, thank you. खरंच? पण हे आज कसं काय सुचलं?
तुला बघून बघून ना चपात्या तळपायला लागले.
अहो हे बघितलं का, मैत्रिणीने ना मला साडी दिले. छान आहे ना साडी? आता तेवढी मला दोन हजार रुपये द्या मात्र.
अगं आता दोन हजार कशाला, साडी आहे ना, साडी आता दिली ना तुला मैत्रिणीने गिफ्ट, आता दोन हजार कशाला?
अहो कशाला म्हणजे काय विचारता तुम्ही? साडी आहे बरोबर आहे, पण साडीला फॉल बिडिंग करायची आहे, साडीचा ब्लाऊज शिवायचा आहे, साडीवर मॅचिंग मॅचिंग ज्वेलरी वगैरे आणायची आहे, बांगड्या आणायच्या आहेत, पैसे लागणार की नाही? त्याला नको का पैसे? द्या पैसे द्या, सगळं आणायचं आहे.
<laughs> अरे यार हे कस हे कसं झालं माहित आहे? चारण्याची कोंबडी आणि बारण्याचा मसाला. अगं काय तुम्ही बायका यार खरंच. आता तुला साडी दिली गिफ्ट मैत्रिणीने, म्हणजे साडी मैत्रिणीने दिली आणि त्याच्यावरती आता मला तुला बाकीच्या सगळ्या गोष्टीसाठी मी अरेंजमेंट करायची. <laughs> वा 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 छान. प्रत्येक वेळेला प्रत्येक वेळेला तुझं असं असतं. माझ्या ना डोळ्यासमोर रात्रंदिवस ना तुला एखाद्याने साडी दिली ना की दोन हजाराचं पॅकेट माझ्या डोळ्यासमोर असं नाचत असतं. माझं ना डोकंच आउट होतं ग खरं. कोणाकडून तरी साडी घेऊन येणार तू, पण वरचं सगळं म्हणतात ना की बाकीचा खर्च मला करायला होते.
अहो त्यात काय झालं? ह्या सगळ्या गोष्टींना कराव्याच लागतात. आता मी काय नुसती साडीच नेसून फिरणार आहे का? मॅचिंग वगैरे सगळं आणायला नको का? ब्लाऊज किती महाग झाले शिवायला, हजार हजार रुपये ब्लाऊज शिवायला घेतात.
तू गप बस ग, तू अजिबात बोलू नको. काय तुझ्या त्या मैत्रिणी वगैरे कुठे तर देणार पाचशे रुपयाची, तीनशे रुपयाची, नाही तर चारशे रुपयाची साडी, ह्याच्यावर तर काय देणार नाही. आणि हिथं तू आली की परत दोन हजाराचा किस्सा माझा खाली करते तू आणि सांगते रोज मोठी. आणि प्रत्येक वेळेला तुला कोणतरी अशी गिफ्ट दिली का तू नंतर परत नंतर म्हणतात ना की पुरा माझा किस्सा खाली करत जा. काय डोक्याला हेडाय काय यार.
जेव्हा जेव्हा मी साडी घेईल आणेल ना कोणाकडून तरी तुमची नेहमी किटकिट असते हीच.
<laughs> तुम्ही म्हणजे मैत्रिणी ना सगळं ठरवलेलंच असतं ना, तू तिला साडी देणार, ती तुला साडी देणार आणि बाकीचा सगळा खर्च मग नवऱ्याच्या पॉकेटमधून काढायचा. वा, तुमच्या आयडिया म्हणजे ती आता मला एकदम भन्नाट मला समजलेली आहे. तू साडीचं नाव काढलंस ना का मला माझ्या डोळ्यासमोर आहे ना पहिलं पाकिट आठवतं माझं. एक काम करत जा ना, प्रत्येक वेळेला ना तू साडी घेऊन येशील ना तेव्हा त्याच्याबरोबर एक पॅकेट पण देत जावं म्हणा दोन हजार रुपयाचं, म्हणजे त्याच्यामध्ये कसं तुझं बाकीचं पण सगळं काम होईल ना. <laughs> म्हणजे जरा थोडंसं मलाही थोडं जरा समाधान वाटेल ग.
जाऊ दे, माझं मी बघते, काही देऊ नका मला पैसे.
राहू दे मरू दे. <laughs> रोज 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 एखादा सण आला घरात असं थांबला म्हटलं ना की काहीतरी हिची किटकिट चालू झाली, डोक्याला नुसता ताप आहे. असं असतं का? झाड असं गदा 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 हलवलं आणि लगेच पैसे पडले, असं होतं कुठे? पैसा म्हणजे काय नुसता असा म्हणजे मोकळाच ना. नवरा आला म्हटलं ना घ्या पाकिट, नवरा आला ना घ्या पाकिट. काहीतरी अगोदर नियोजन करूनच बसणार, पद्धतशीर नियोजन केलेलं असतं. <laughs> आहो माझ्या मैत्रिणीने साडी दिली, आहो माझ्या आईने हे दिलं, आहो माझ्या बापाने हे दिलं, आहो माझ्या बहिणीने हे दिलं, आहो माझ्या भावाने हे दिलं. किचकिच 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 नुसती. आलं ना की काय ना काय पट्टा चालूच झाला. आणि त्याच्या पाठीमागे मग लावणार माझं दोन हजाराचं पॅकेट, लावणार माझं तीन हजाराचं पॅकेट, लावणार माझं चार हजाराचं पॅकेट.
काय हो, काय झालं?
काय नाही का, बसलो बोल.
लय दमलेला दिसताय, चेहरा बी पार पडलाय हो.
थोडा कंटाळा जरा आलाय तर काय.
एक काम करा, माझ कामाला जाऊ नका, काही फरक नाही पडत हो. उगाच चेहरा बी तुमचा लय पडलाय, लय मऊ झाल्यागत झालाय हो.
लय करता हो तुम्ही आमच्यासाठी. राहू द्या, आज जाऊ नका कामाला. काय हो?
आज हे सगळं कुठनं डोक्यात आलं तुझ्या?
तसं नाही हो, तुम्हाला जरा उगाच तुमची तब्येत वगैरे दिसते हो, जरा डाऊनच आहे हो. बरं वाटत नाही तर राहू द्या, एखाद दिवस घरी राहा, काय फरक नाही पडत.
अगं एक दिवस सुट्टी घेतली तर पगार कमी येतो, परत तुम्हा लोकांचे हाल होतात, तुम्हा लोकांना परत पैसे कमी पडतात.
अहो एक दिवस कामाला नाही गेलं तर कोण मरत नाही घरात. राहू द्या, आराम करा जरा. तुम्हाला जरा बरं वाटतच नाही दिसतंय ते, तुमच्या हालावा जरा डाऊनच दिसते. राहू द्या, तुम्ही आजच्या दिवस घरी राहा. किती करणार, रोज तर कामाला जाताच ना, एखाद दिवशी तरी तुम्ही खाडा करता का कधी? जरा जीवाला आराम करायचा, सुट्टी सुद्धा तुम्ही घेत नाही कधी. राहू द्या, आज सुट्टी घ्या, नाही तर उद्या सुट्टी घेता, उद्या सुट्टी घ्या. आता काय तुमच्या इथे डबा वबा भरलेला आहे, बॅग पण भरलेलीच आहे, काम करा. पण असं उद्या सुट्टी टाकून या, म्हणजे उद्याच दिवस पूर्ण आराम करा. चालतंय ना? काय म्हणते?
अगं आज एवढं कुठून उफाळलं?
असं नाही हो, तुमचं पण बघवत नाही मला हो, तुम्हाला त्रास होतो तो त्रास होतोय दिसतोय मला पण, पण मी रोज रोज नाही ना बोलू शकत. कसं होतं, मी रोज बोलली ना की मग अं, ते कसं होतं, लय मस्का मारल्यासारखं होतं. पण तुमचा त्रास मला दिसतोय, तुम्हाला खूप त्रास होतोय. राहू दे, राहू दे, एक काम करा, उद्याच दिवस सुट्टी घ्या बरं का, आणि आराम करा. हं?
बघूया अगं काय सुट्टी घ्यायची आणि कशी घ्यायची ग सुट्टी मी.
काय नाही काय नाही, तब्येतीला आराम हवा की नाही? किती काम करायचं आपण. उद्याच दिवस सुट्टी घ्या आठवण नाही, नाही तर जाचाल कामाला. सुट्टी घ्या उद्याच दिवस, बरं? मी बाकीचे कामं उरकते. हा.
आयला रोज बायकोची किरकिर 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 मी म्हणतो, काय झालं आजीला? उठन जा कामाला, उठन जा कामाला, हे कर ते कर, चपड चपड चपड. <laughs> अशी जर माझ्या संग रोज बोलली तर मग हा, आज बरं वाटलं जरा तिचं ऐकून. सर घेतो एक दिवस सुट्टी जरा, बघूया तिला बी जरा थोडंसं बरं वाटेल की. मला बी थोडासा थकवा आहे आता, बघू सुट्टी घेतली म्हणजे जरा तेवढंच. चला गोड बोलली ना एकदाची, <laughs> घेतो सुट्टी. चला. हा साहेब, अहो आता काय तुम्हाला सांगू, जरा माझी तब्येतच बिघडली हो. हो हो हो, नाही डॉक्टरकडे जाऊन येतो संध्याकाळी वगैरे, पण अं, मी आता जरा आजचा आणि उद्या दिवस जरा दोन दिवसासाठी मला जरा रजाच द्या साहेब.
हो, कणकणी वाटते जरा थोडंसं, अंग बी जरा जामच वाटतंय. <laughs> चालेल चालेल चालेल. हो हो, येतो येतो येतो. चालेल, परवा येतो, परवा येतो साहेब. हो हो साहेब, हो हो. हां चालेल, ठेवू का? ओके साहेब, thank you Saheb, thank you. हां, आता जरा कणकणी आहे हो अंगात. Thank you thank you साहेब.
अहो इकडे या जरा.
हां, काय आलं? आलो आलो.
अहो या लवकर, गोधड्या धुवायच्या ते मला उचलत नाही, पटकन या लवकर.
अगं तूच तर म्हणली की तब्येत बरी नाही, तुम्ही आज आराम करा म्हणून. ही काय स्वांग काढलंच आता?
तब्येत बरी नाही म्हणून का खायला लागत नाही, हातरायला लागत नाही? या लवकर, हे तुडवा पटा पटा पटा, मला माझे पाय दुखतायत, लवकर या. एक तर ते हाताने उचलणं झालंय मला, जेव नुसतं वर खाली होतं. लवकर या, पटकन करा, उशीर लावू नका, लवकर चला, अजून लय आहे धुवायचं. या पटकन, नुसतं टाइमपास लावता. म्हणलं जरा घरी राहिलं तर जरा चार काम पूर्ण धुईल. थांबा, मला बाहेर निघू द्या. धुवा पटा पटा पटा, धुवा धुवा ना, धुवा ना पटा पटा पटा, जरा बाहेर निघा, तिथं हाताने जमाना झालाय मला. चांगला जोर लावा. मी जरा बाहेर बसते, चांगला जोर लावा, व्यवस्थित धुवा जरा चांगलं, आणि जरा आपटा बिपटा जरा उचलून माझ्या हाताने मला जमत नाही. झालं का नाही?
झालंय झालंय झालंय.
अहो तुम्ही बाहेर कुठे आला लगेच? अजून चार पाच गोधड्या ब्लँकेट बाकी आहेत धुवायचे, थांबा तिथेच.
कामाला गेलो असतो ती परवडलं असतं यार. घरात म्हणले आराम करा आराम करा आराम करा, ह्यो आराम चाललाय हो माझा. हा साहेब. <laughs> नाही नाही, तब्येत माझी बरी झाली आहे. हो हो, गोळी घेतली मगाशी, त्या गोळीने ठणठणीत झालोय मी. आता दुपारी येऊ का उद्या सकाळीच येऊ? तुम्ही म्हणत असाल तर मी आता दुपारीच येतो. हां. हो हो, बरं वाटतंय मला आता. उद्या सकाळीच येऊ. बरं आता चालतंय, असू दे, आता काय करणार.
मी ठेवला विश्वासन, डोक्याला ताप करून घेतला. जाऊ दे मोरदे, आता काय करायचं. हो हो चालेल चालेल. नाही मला वाटलं तब्येत जरा माझी बरी नाही असं मला वाटत होतं म्हणून म्हणलं तुम्हाला, दुसरं काय नाही. हो हो चालेल चालेल, येतो उद्या सकाळी. उद्या तरी जातो कामाला, नाहीतर अख्खं घर धुवून घेईल माझ्याकडं.
अहो उठलात का नाही परदेशी? काय आराम करताय? अजून हांतरुण कांबरून धुवायचे आहे ते, उठा लवकर.
आलो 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 आलो.